आता आपण इथं आपल्याला सुविधा उपलब्ध काय करतो, एक तर ह्या अशी दुसरी ठिकाणी पेटी घेतो किंवा अशी जे असते त्याला घेऊन आणि त्याच्यात ठेवतो आणि नंतर पेटी साफ झाल्याच्या नंतर ते इकडे.
दुसरं नुसती फ्रेम बनवून घेतली, त्याच्यात लटकवल्या तरी चालेल ना? पण म्हणजे सरळच्या सरळ राहाव्या.
हां,
ओके.
असं मध पडणार नाही, गळणार नाही जास्त ना. आहे ना मध.
मध आहे ना, गळणार नाही, गळत नाही.
हां, क्रॉस केल्यावर गळू शकतो.
नाही नाही.
हा जो आहे, हा जो चमकणारा आहे हा मध आहे आणि हे जे बंद केलेलं आहे तर हा स्टॉक म्हणल्यापेक्षा हा परिपूर्ण मध आहे.
स्टॉप केलं.
हं,
हा मध बनवताना आता हा कच्चा मध म्हणतोय आम्ही याला.
हं,
फक्त म्हणजे.
हा मध आणताना मधमाशी ज्यावेळेस फुलातून मकरंद घेऊन येते त्यावेळेस त्याच्यात 80% पाणी आणि 20% मधाचं प्रमाण असतं.
हं.
आणि ज्यावेळेस ती इथं आणून 120 वेळा पोटात घेते, 120 वेळा बाहेर सोडते, पंखाच्या हवाच्या साहाय्यानं ती पाण्याचं प्रमाण त्याच्यातलं घटवते. आणि ज्या वेळेस 80% मध आणि 20%